नमस्कार मंडळी, आज आपण कोबीपासून चविष्ट व पटकन होणारे दोन पदार्थ बनवूया. रोज रोज तीच कोबीची भाजी खाऊन कंटाळा येतो आणि मुले देखील कोबीची भाजी म्हटले की नाक मुरडतात. मग अशा वेळेस काहीतरी नवीन हवे असते, त्यामुळे आज कोबीपासून दोन नवीन पदार्थ बनवूया. इथे मी असा ताजा, वजनाने भरीव व आकाराने थोडासा मोठा असा कोबीचा गड्डा घेतला. कोबी मधोमध कापून घ्यायचा. असा हा हिरवागार कोबी शरीरासाठी फायदेशीर असतो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे कोबीचा आहारात समावेश हा केला पाहिजे. कोबी मी असा मधोमध कापून घेतला. यातील अर्धा कोबी आपण नंतर वापरूया. कोबी असा किसणीने किसून घ्यायचा. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कोबी बारीक करून घेऊ शकता. मी अशा किसणीनेच कोबी किसून घेते. याउलट जर तुम्ही सुरीने कोबी चिरून घेतला तर कोबीचे जाडसर तुकडे शिल्लक राहिले तर पराठे करताना ते व्यवस्थित लाटले जात नाहीत. त्यामुळे कोबी हा असा किसूनच घ्यायचा. हे पहा, इथे मी एक वाटी कोबी किसून घेतला आहे. यामध्ये छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे पराठे फारच खमंग चविष्ट बनतात. फ्लेवरसाठी एक चमचा कसुरी मेथी अशी हातावर चोळून घालायची. खमंगपणासाठी थोडासा ओवा देखील घालायचा आहे. 5 हिरव्या मिरच्या, आले लसूण याची बारीक पेस्ट तयार केली आहे, ही मी इथे घालून घेतली आहे. मिरच्या ह्या लहान मुले असतील तर कमी घाला. पाव चमचा चाट मसाला टाकायचा आहे. पाव चमचा धने पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची आहे. इथे अर्धे वाटी बेसन पीठ घ्यायचे. बेसन पिठामुळे पराठे अगदी मऊ लुसलुशीत बनतात. इथे गव्हाचे पीठ हे चाळून घालायचे आहे. इथे एक वाटी आणि ही दुसरी वाटी, टोटल 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. इथे एक वाटी कोबीसाठी 2 वाटी गव्हाचे पीठ व अर्धा वाटी बेसन पीठ वापरायचे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यावर चवीनुसार मीठ घालायचे आहे. 1 चमचा रिफाईंड तेल घातले आहे, म्हणजे पराठे हे आतून खुसखुशीत राहतात. आता कोबीमध्ये भरपूर पाणी असते, त्यामुळे पाण्याचा वापर न करता असेच पीठ कोबीला चोळून चोळून घ्यायचे. यामुळे आपण जे पिठामध्ये मसाले घातले ते देखील व्यवस्थित एकजीव होतात. हे पहा, इथे 2 ते 3 मिनिट पीठ चांगले चोळून घेतले. आता पिठामध्ये लागेल एवढेच पाणी ओतून पिठाचा घट्टसर असा गोळा मळायचा. लक्षात घ्या, कोबीमध्ये भरपूर पाणी असते, त्यामुळे पिठाची कणिक ही घट्टसरच मळायची आहे.
पातळ पिठाचे पराठे हे लाटता येत नाहीत. हे पहा, पिठाची घट्टसर अशी कणिक मळून ठेवली आहे. पिठावर झाकण ठेवून पीठ हे थोडा वेळ मुरवत ठेवूयात. पीठ मुरते तोपर्यंत उरलेला अर्धा कोबी घेतला. हा कोबी मी असा सुरीने मधोमध कापते. आता सूप बनवण्यासाठी एवढाच कोबी पुरेसा आहे. कोबी असा बारीक चिरून घेते. कोबीचा मुळाचा जाडसर भाग असतो तो फेकून द्यायचा. कोबीसोबत मी आणखीन काही मिक्स भाज्या घेतल्या आहेत. 2 टोमॅटो असे चिरून घ्यायचे. यामध्ये तुम्ही दुधी भोपळा, लाल भोपळा व इतर आणखीन काही भाज्या वापरू शकता. गाजराची अशी साल काढायची म्हणजे त्याला लागलेली माती निघून जाते. गाजर हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायचे, कारण शेवटी ते आपल्याला शिजवायचे. शिमला मिर्चमध्ये ज्या बिया असतात त्या काढायच्या व त्याचे असे बारीक काप करायचे. हे पहा, इथे सर्व भाज्या मी अशा पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये एक छोटासा चमचा तेल घातले. तेल गरम झाले, त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, लसूण आल्याचे थोडे काप घालायचे. हे काप एकसारखे गरम झाले. आता अगोदर ज्या चिरलेल्या भाज्या आहेत त्या या कुकरमध्ये घालून मिक्स करून घ्या. आता भाज्यांमध्ये एक तांब्या पाणी हे ओतायचे आहे आणि आणखीन अर्धा तांब्या पाणी हे घालायचे आहे. टोटल 1.5 तांब्या पाणी मी इथे घातले. पाण्यामध्ये भाज्यांचे काप हे बुडवायचे आहेत. कुकरचे झाकण लावून भाज्या हलक्याशा शिजवायच्या आहेत. त्यांचा अगदीच गाळ करायचा नाही, नाहीतर सूप छान लागत नाही. 10 मिनिटे झाले आहेत. पराठ्याचे पीठ पहा छान मुरले, हे पातळही झाले नाही, त्यामुळे पीठ हे असे घट्टच मळायचे आहे. आता एक चमचा तेल टाकून पीठ छान मळून घ्यायचे, म्हणजे खुसखुशीत असे पराठे तयार होतात. पराठ्याचा चपाती एवढा किंवा त्यापेक्षा थोडा छोटा गोळा घेऊन गोल गोल असे पराठे लाटून घ्यायचे. कणिक थोडी गव्हाच्या कोरड्या पिठात घोळून घ्यायची, त्यामुळे पराठा पोळपाटला चिकटणार नाही. असे एकसारखे पराठे मी लाटून घेणार आहे. हे पहा, घेतलेल्या साहित्याचे प्रमाण योग्य असल्याने पराठा अजिबात पोळपाटला चिकटत नाही. छान असे पराठे लाटून होत आहेत. थोडा जाडसर पराठा ठेवला आहे, कारण यामध्ये कोबी असल्याने पोळीसारखा पातळ असा पराठा लाटला जात नाही. पराठा आता शेकून घेऊयात. पराठा तव्यावर भाजून घेऊया. गॅस हा मोठ्या आचेवर ठेवायचा. पराठा एका बाजूने खालून भाजला की तो पलटून घ्यायचा व दुसऱ्या बाजूनेही थोडा वेळ तो शेकून घ्या. आता पुन्हा पराठा पलटी करून घेते. पराठा शेकताना असे तेल लावायचे, तूप वापरले तरीही चालेल. पराठ्याला कडेने सोडलेले तेल पसरून खाली गेले की लगेच पराठा पलटून घ्यायचा, नाहीतर तो तळाशी करपतो. दुसऱ्या बाजूनेही तेल लावून खरपूस खमंग असा पराठा हा भाजून घ्यायचा. पराठा जिथे जिथे कच्चा वाटतो तिथे तो व्यवस्थित भाजून घ्या. गरमागरम पराठा असा प्लेटवर काढून घ्यायचा.
मग कशाला हवे फास्ट फूड? असे हेल्दी पराठे लहान मुलांना बनवून द्या, ते आवडीने खातील. हे पहा, इथे सर्व पराठे मी बनवून घेतलेत. पराठे चवीला अतिशय खमंग लागतायत, शिवाय खुसखुशीत असे ते भाजले आहेत. इथे माझे 5 पराठे बनवून झाले आहेत. पराठ्यांसोबत दही, ठेचा, आणखीन कोणताही सॉस तुम्ही खाऊ शकता. पराठा आतून पहा कसा झाला आहे ते. अतिशय सॉफ्ट चविष्ट पराठा एकदा नक्की करून पहा. कसा झाला ते कमेंट करून नक्की कळवा. कुकरच्या मी इथे 2 शिट्ट्या करून घेतल्यात. अगोदर सांगितल्याप्रमाणे भाज्यांचा अगदी गाळ करायचा नाही. अशा भांड्यामध्ये चाळण ठेवली आहे. या भाज्यांमधील पाणी बाजूला करून घेते. भाज्या या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इथे भाज्या या पूर्णपणे थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये बारीक करा. गरम भाज्यांमुळे मिक्सर हा खराब होऊ शकतो. यात पाव चमचा दालचिनी पावडर घालायची आहे. 3 काळ्या मिरी पावडर घालून घालायची आहे. काळी मिरी जास्त घालायची नाही, त्याला खूप आग असते. यात थोडे पाणी घालायचे आणि भाज्या मिक्सरमधून फिरवूया. मिक्सरमध्ये वाटलेल्या भाज्यांचा स्टॉक शिल्लक राहिलेल्या पाण्यात ओतून घ्यायचा. भांड्यात थोडे पाणी टाकून ते देखील यामध्येच घालायचे. एकदा हे मिश्रण ढवळून घेऊया. गॅसवर सूप आता थोडा वेळ गरम करूया. यामध्ये वरतून चवीनुसार मीठ घालायचे, मिक्स करा. हे पहा, 7 ते 8 मिनिटात हे गरमागरम कोबीचे सूप पिण्यासाठी तयार झाले आहे. याला कडेने साय सुटलेली असते. हे सूप लहान मुले, आजारी पेशंट यांना दिले तरी चालेल. अतिशय चविष्ट पौष्टिक सूप बनवून तयार झाले आहे. गरमागरम सूप आता प्यायला घेऊयात. रात्रीच्या जेवणामध्ये पटकन काहीतरी हलके फुलके खाऊशी वाटत असेल तर असे सूप बनवून प्या. पोट तर भरेलच, त्यासोबत वजनही कमी होईल, तसेच मनही तृप्त होईल. आज बनवलेल्या 2 रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.